Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी याला अजा एकादशी किंवा अन्नदा एकादशी म्हणून ओळखले जाते. यंदा एकोणीस ऑगस्ट म्हणजे मंगळवारी आहे अजा एकादशी. धार्मिक श्रद्धेनुसार अजा एकादशीला व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतं. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की अजा एकादशीचं उपवासाचे फळ हजार अश्वमेध यज्ञ आणि शंभर राजसूय यज्ञाच्या बरोबरीचे असते. जन्माष्टमीनंतर येणाऱ्या अजा एकादशी तिथीला व्रत केल्याने एक हजार गायी दान करण्याएवढे फळ मिळते. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच अजा एकादशीचं व्रत केल्याने रोग, दोष, दुःख आणि वेदनापासून सुद्धा मुक्तता मिळते. अजा एकादशीला अनेक शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी सिद्ध योग, शिववास योग तयार होत आहे. या शुभ आणि लाभदायक योगांमध्ये विधिपूर्वक उपवास आणि पूजा केल्याने अपार फळ मिळते. ज्याप्रमाणे एकादशी तिथीला व्रत ठेवले जाते त्याचप्रमाणे द्वादशी तिथीला एकादशीचा उपवास सोडला जातो. अजा एकादशीच्या व्रताचे पारणाची वेळ जी आहे ती वीस ऑगस्टला सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आहे. सकाळी स्नान करून भगवान लक्ष्मीनारायणाची पूजा करावी आणि त्यानंतर तुळशीचे पान खाऊन उपवास सोडावा. अजा एकादशीच्या उपवासासोबत रात्रभर जागरण करण्याचे हे महत्त्व आहे. या काळात भगवान विष्णूंचे नामस्मरण केल्याने दुःख, वेदना दूर होतात, पापापासून मुक्ती मिळते आणि हरीचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत केल्याने मनुष्याला गमावलेली संपत्ती देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज अजा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त एक केळं इथे ठेवा आणि दिवसभरामध्ये चमत्कार पहा. तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण होणार आहे. तर ते केळं आपल्याला कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत ठेवायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीला पाणी काढायचं, त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर त्यांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे, हळद अर्पण करून घ्यायची आहे, तसेच त्यांना पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायची. त्यांनी सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. जेव्हा आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला त्यांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप हा करायचा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं, भगवद्गीतेचा पाठ करायचा आपल्याला. निर्जल उपवास करायचे, रात्री जागरण करायचे. दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणांना अन्नदान करून आपल्याला दक्षिणा द्यायची आणि त्यानंतर आपला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आवर्जून अजा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. श्रीहरी विष्णूंची विधिवत आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्वही दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. पण एकादशीच्या दिवशी तुळशीचं पत्र तोडली जात नाही, तुळशीला जल अर्पण केलं जात नाही किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा केला जात नाही, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून आपण जी पण पूजा किंवा काही उपाय जे करणार आहेत ते आपल्याला दुरूनच करायचे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला दुरूनच आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे. तसेच तुळशी मातेसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करतात. श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच पिवळ्या केळांपासून आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला दोन पिवळी केळी लागणार आहेत, त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान आणि एक रुपयाचं एक नाणं सुद्धा लागणार आहे. आता या तीन वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल तर रामाचं मंदिर असेल किंवा विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल किंवा स्वामी महाराजांचं मठ किंवा केंद्र असेल, तिथे तुम्ही जाऊन हा उपाय केला तरीही चालणार आहे.
आता जे विड्याचं पान आपण घेऊन गेले त्यावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि असं हे पान आणि एक रुपयाचं नाणं आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. आता तुमची बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला श्रीहरी विष्णूंना प्रार्थनाही करायची. तर त्या विड्याच्या पानावर जी पि दोन पिवळी केळी आपण घेऊन गेलेली ती पिवळी केळीसुद्धा आपल्याला त्या पानावर अर्पण करून घ्यायची आहे. आता मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला लक्ष्मी चालिसाचं पठण सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर हात जोडून पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही श्रीहरी विष्णूंना बोलायची आहे. आता जे एक रुपयाचं नाणं त्याचबरोबर जी दोन पिवळी केळी आपण अर्पण केली त्याच्यातलं एक केळं आपल्याला उचलायचं आणि एक रुपयाचं नाणं घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला त्या एक रुपयाच्या नाण्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याची एक पोट पोटलीही तयार करून घ्यायची. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली आपण एक तर आपल्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल तिथे ठेवू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. जेव्हा आपण अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्याजवळ ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. तसे जे पिवळ्या रंगाचं केळं आपण घरी घेऊन आले ते प्रसाद म्हणून आपल्या घरातल्या सदस्यांनी ग्रहण करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज अजा एकादशीच्या दिवशी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.